नमस्कार STC family. पुढचा व्हिडिओ ऐकण्याआधी पटापट लाईक करून घ्या. मीत आणि मायाची स्टोरी तुम्हाला आवडत असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांच्या ग्रुपवर चॅनलची लिंक नक्की शेअर करा. अशाच मनोरंजक गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं असेल त्यांनी बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला लगेच येतील. तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया असतील त्या कमेंट्सद्वारे कळवायला विसरू नका. मी सगळ्या कमेंट्स अगदी मन लावून वाचते, त्याने मला आणखी जास्ती आणि चांगले व्हिडिओज टाकण्यासाठी प्रोत्साहन मिळतं. सादर करीत आहोत मीत आणि मायाच्या लव्ह स्टोरीचा 87वा भाग. काय झालं भूमिकासोबत? मीतने तिच्या मिठीचा हळूहळू प्रतिसाद दिला. त्यानेही तिच्या शरीराला हळुवारपणे जवळ ओढलं. त्या क्षणात त्याच्या हृदयाची धडधड तिच्या हृदयाशी जुळली आणि दोघांच्या मनात एकाच वेळी विचारांचं काहूर माजलं होतं. दोघांच्याही मनात काहीसा गोंधळ उभा राहिला होता, कारण ही मिठी फक्त साधी मिठी नव्हती, त्यात एक अव्यक्त भावनांची गुंफण होती. मायाच्या मनात त्या मिठीने एक नवा धागा विणला होता. मीतने तिच्यासाठी केलेलं सगळं काही बघून तिचं मन ओथंबून आलं होतं. त्याचं तिच्याबद्दलचं प्रेम, त्याचं तिच्या स्वप्नांवर विश्वास दाखवणं आणि त्याने तयार केलेलं हे नवीन जग तिला जाणीव करून देत होतं की तिच्या आयुष्यात तो खूप खास आहे. ती त्याच्या या सगळ्या भावनांना प्रतिसाद देण्यासाठी त्या मिठीत तिच्या भावना व्यक्त करत होती. ती मिठी प्रेमाची होती, पण त्याच वेळी एक हळुवार हुरहुरही तिच्या मनात होती. मीतच्या बाहुपाशात तिला सुरक्षिततेची अनुभूती मिळाली. त्याच्या मजबूत हातांनी तिला जणू सांगितलं की तो तिच्या पाठीशी आहे, तिच्या प्रत्येक निर्णयात, प्रत्येक स्वप्नात. त्याच्या हृदयाचा आवाज तिच्या कानाशी भिडला आणि त्यातून ती एक सहजता, एक प्रेमाची ओळख जाणवत होती. त्याची चाहूल तिला अतिशय रोमॅन्टिक आणि तितकीच शांत वाटत होती. जणू त्या मिठीने दोघांचं मन एकत्र आलं होतं.
मीतच्या मनात देखील अनेक भावना दाटून आल्या आणि त्याच्या मनात विचारचक्र सुरू झालं. ती फक्त त्याची पत्नी नव्हती, ती त्याची साथीदार होती, त्याची प्रेरणा होती. तिच्या प्रत्येक कृतीत त्याला तिच्या मनामध्ये त्याच्याबद्दलचं एक नव्याने उमलणारं प्रेम दिसत होतं. इतक्यात केबिनच्या मुख्य दरवाजावर टकटक असा आवाज झाला. एकमेकांच्या मिठीमध्ये विसावलेले मीत आणि माया एकदम भानावर आले. त्यांना जाणीव झाली की ते अजूनही एकमेकांच्या मिठीत होते. त्या हळव्या आणि रोमॅन्टिक क्षणात ते दोघंही हरवले होते, इतके की काही क्षणांसाठी त्यांना बाहेरच्या जगाचा पूर्णपणे विसर पडला होता. मीतने हळूच मायाच्या डोळ्यात पाहिलं आणि त्याच्या चेहऱ्यावर हलकं हसू आलं. जणू काही तो त्या क्षणाचा प्रत्येक क्षण आपल्या मनात साठवून ठेवत होता. मायाच्या चेहऱ्यावर लाजलेला आणि थोडासा अस्वस्थ भाव होता, पण तिच्या डोळ्यात एक चमक होती जी तिच्या मनातल्या भावनांचा पुरावा होती. दरवाजावर आणखी एकदा टकटक आवाज आला. मिठीतून सुटण्यावाचून त्यांच्याकडे पर्याय नव्हता, पण मायाच्या मनात अजूनही मीतच्या मिठीत राहण्याची इच्छा होती. तिने हळूच आपल्या हातांनी मीतच्या कमरेभोवती गुंफलेले हात सोडले आणि थोडी लाजत मागे सरकली. मीतचंही मन त्या जवळिकीतून आता असं लांब जाणं स्वीकारायला तयार नव्हतं. माया त्याला सोडताना त्याच्या चेहऱ्यावरही थोडं अस्वस्थ हसू होतं. दोघंही त्या क्षणाला मनात साठवून ठेवल्यासारखे वाटत होते, जणू काही ते परत त्या क्षणात परतू शकतील. त्या मिठीतून वेगळं होताना दोघांचं मन थोडं अस्वस्थ झालं. माया अजूनही त्याच्या स्पर्शाचा गोडवा आपल्या मनात ठेवून होती आणि मीतला तिच्या मिठीतून मिळालेलं प्रेम आणि जवळीक जाणवत होती. ते क्षण अगदी काही सेकंदासाठी होते, पण त्यातल्या भावना मात्र खोलवर रुजल्या होत्या. त्या मिठीतून सुटल्यानंतरही दोघांच्या मनात एक अलवार हुरहुर होती. दोघे जस्ट एकमेकांच्या मिठीतून वेगळे झाले इतक्यात सुजय केबिनच्या दरवाजातून आत येत असलेलं त्यांना दिसलं. मीत आणि माया आता सावधपणे एकमेकांकडे पाहत होते. जणू काही मिठीतले ते क्षण त्यांच्या मनात राहिले तरी आता इतरांसमोर त्यांना ते दाखवायचं नव्हतं.
हॅलो माया, अभिनंदन नवीन केबिनसाठी आणि तुझ्या रेस्टॉरंट बिझनेसच्या सुरुवातीसाठी, मायाकडे पाहत सुजय बोलला. आणि काय रे मीत, काय चालू होतं? किती वेळा केबिनचा दरवाजा वाजवायचा, काहीच प्रतिसाद दिला नाहीत तुम्ही. काय चालू काय होतं तुमचं? आत येत तो बोलला. त्याच्या चेहऱ्यावर मिश्किल हास्य होतं. अरे बापरे, याने आम्हाला मिठी सोडवताना पाहिलं तर नाहीये ना? पाहिलं असेल तर याला खूप मोठी संधी भेटेल माझा मजाक उडवायची. मीत मनातल्या मनात विचार करू लागला. Thank you Sujay, हे सगळं मीतने केलं आणि मीतमुळे शक्य आहे असं मला वाटतं. सगळं त्याचं क्रेडिट आहे. माया तिच्या वर्किंग स्पेसजवळच्या टेबलकडे जात म्हणाली. त्याचा याच्यामध्ये महत्त्वाचा वाटा असला तरी हे तुझं स्वप्न आहे माया. लिशा सुजयच्या पाठोपाठ केबिनच्या आतमध्ये येत बोलली. अंकितासुद्धा तिच्या मागे येत असलेलं मायाला दिसलं. तुझं खूप अभिनंदन Maya, I mean powerful lady Mrs Maya Rajadhyaksha, Lisha मायाच्या जवळ येत म्हणाली. अंकितासुद्धा लिशाच्या पाठोपाठ मायाजवळ आली. तुम्ही दोघी इथे? मायाच्या चेहऱ्यावर आश्चर्य आणि आनंद होता. आपल्या दोनही इतक्या जवळच्या, मनाने चांगल्या आणि नेहमी तिच्या पाठीमागे उभ्या राहणाऱ्या मैत्रिणींना इथे या आनंदाच्या क्षणी पाहून मायाला खूप आनंद झाला. हो, मीतने आम्हाला बोलावलं आहे हा आनंदी क्षण तुझ्यासोबत साजरा करायला, अंकिता हसत म्हणाली. लिशा चालत मायाजवळ आली आणि तिने मायाला मिठी मारली. लिशाच्या मिठीमुळे मायाच्या चेहऱ्यावर हसू आलं. जेव्हापासून मायाचं मीतसोबत लग्न झालं होतं तेव्हापासून लिशा ही तिची सगळ्यात जवळची मैत्रीण होती. त्या दोघींमध्ये इतका चांगला बॉन्ड तयार झाला होता की त्यांना पाहून कुणालाही असंच वाटलं असतं की जणू त्या दोघी लहानपणापासूनच्या मैत्रिणी आहेत. पण लिशाने मारलेल्या त्या मिठीमध्येही काहीतरी वेगळं होतं. त्या क्षणी मायाच्या मनात एक गोष्ट स्पष्टपणे उमटली. लिशाच्या मिठीमधील जिव्हाळा जरी ओळखीचा असला तरी मीतने तिला काही वेळ आधी दिलेली मिठी, ती भावना काही वेगळीच होती. मीतच्या मिठीत एक गूढ, रोमॅन्टिक आणि नव्या बंधाची जाणीव होती.
माया लिशाच्या मिठीतून सुटली, पण मनाने ती अजूनही मीतच्या मिठीमध्ये अडकली होती. तिने डोळ्याच्या कोपऱ्यातून हळूच मीतकडे पाहिलं. मीत तिच्याकडे तेवढ्याच प्रेमाने पाहत होता जितका तो काही वेळापूर्वी लिफ्टच्या बाहेर तिला भेटल्यानंतर पाहत होता. त्याच्या डोळ्यातूनही तिला त्याचं कौतुक आणि प्रेम जाणवलं. मीतने दिलेली ती नाजूक आणि कोमल भावना तिच्या मनात खोलवर रुजली होती आणि त्याच क्षणी तिला कळलं की मीतकडून मिळालेली मिठी लिशा किंवा अन्य कुणाकडूनही मिळवता येणार नाही. त्याच्या मिठीमध्ये काहीतरी खास, काहीतरी अप्रतिम होतं, जे वारंवार अनुभवण्याची इच्छा तिच्या मनात येत होती. अंकिताने देखील मायाचं अभिनंदन केलं आणि तिच्या पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. आणि मीत, काय चालू होतं तुम्हा दोघांचं? किती वेळा आम्ही केबिनचा दरवाजा वाजवला, तुम्हाला ऐकू आलं ना की काही महत्त्वाची मीटिंग चालू होती? सुजयप्रमाणे लिशा देखील मीतकडे पाहत मिश्किलपणे हसत म्हणाली. लिशाच्या या वाक्याने मीत अवघडला. लिशा आणि सुजय अशा प्रकारची संधी कधीही सोडणार नाहीत याची त्याला कल्पना होती आणि या प्रश्नाचं उत्तर काय द्यावं हे त्याला समजत नव्हतं. आम्ही तुम्हाला काही डिस्टर्ब तर केलं नाहीये ना? सुजय बोलला. आम्ही काही वेळापूर्वी आलो असतो तर कदाचित काही खास क्षण मिळाले असते बघायला, लिशा हसतच म्हणाली. तिच्या शब्दातून चेष्टा झिरपत होती. मायाच्या चेहऱ्यावर एकदम लाजलेला भाव उमटला. ती स्वतःचं हसू आवरत होती, पण तिच्या चेहऱ्यावरची गुलाबी छटा स्पष्ट होती. मीतनेही थोडं हसत सुजय आणि लिशाकडे पाहिलं. त्याच्या चेहऱ्यावर थोडासा संकोच दिसत होता. त्यांच्या प्रश्नाला काही उत्तर न देता मीत केबिनच्या खिडकीकडे गेला. अरे, असं काही नाहीये. तुम्ही येण्यापूर्वी मी मीतचे आभार मानत होते या सगळ्या अरेंजमेंटसाठी, माया म्हणाली. तिच्या या वाक्याने सगळ्यांना खळखळून हसू आलं. अरे पुरे, मीत त्यांना थांबवत म्हणाला. त्यांच्या चिडवण्यामुळे तो अवघडला होता.
सुजय, आता तुम्ही काय आणलं आहे ते दाखवणार आहात की फक्त आम्हाला चिडवणार आहात? मीतने सुजयला विचारलं. काय आणलं आहे यांनी? आणखी काय सरप्राईज आहे? माया विचार करू लागली. लिशा आणि अंकिताने मिळून मायाला एक गिफ्ट आणलं होतं. लिशाने तिच्या पर्समधून गिफ्ट काढलं. त्यांनी मायासाठी अत्यंत सृजनशील आणि प्रेरणादायी भेट तयार केली होती, जी तिच्या नव्या प्रवासात एक अमूल्य साथीदार ठरावी अशी. माया, माझ्याकडून आणि अंकिताकडून आजच्या या खास दिवसासाठी तुझ्यासाठी एक छोटीशी भेट. ते गिफ्ट मायाच्या पुढे करत लिशा म्हणाली. Thank you so much Lisha आणि अंकिता, माया म्हणाली. फक्त thank you म्हणू नकोस, त्यात काय आहे ते तरी पहा. अंकिताने तिला ते गिफ्ट उघडण्यासाठी सांगितलं. मायाने ते गिफ्ट उघडलं. त्या दोघींनी मिळून तिला एक सुंदर हस्तनिर्मित रेसिपी बुक भेट दिलं होतं. पण हे साधंसुधं रेसिपी बुक नव्हतं. लिशा आणि अंकिताने मायाच्या आयुष्यातल्या सगळ्यात महत्त्वाच्या लोकांकडून मायासाठी बनवून घेतलेलं आणि खास तिला उद्देशून तयार केलेलं असं ते बुक होतं, जिथे प्रत्येक पानावर त्यांच्या जीवनातील अनुभव, आठवणी आणि त्यांना मिळालेल्या प्रेरणादायी क्षणांची नोंद होती. या रेसिपी बुकमध्ये प्रत्येक रेसिपीच्या मागे एक प्रेरणादायी कथा होती, जी तिला तिच्या रेस्टॉरंट बिझनेसमध्ये पुढे जाण्यासाठी बळ देणार अशी होती. मायाने त्या रेसिपी बुकचं पहिलं पान उघडलं. आजोबांनी मायासाठी लिहिलेली गोष्ट त्यामध्ये होती. त्यांनी त्यांच्या जगभरातल्या प्रवासादरम्यान अनुभवलेले विविध स्वाद तिच्या रेस्टॉरंटसाठी कसे उपयुक्त ठरतील यावर एक प्रकरण लिहिलेलं होतं. तिने पुढची स्टोरी उघडली. त्यात मीतने सिंगापूर ट्रिपवर असताना ॲडव्हेंचर पार्कमध्ये तिने कशा प्रकारे धाडस दाखवून गोष्टी केल्या होत्या याबद्दलच्या आठवणी लिहिल्या होत्या. त्याला अनुसरून तिने तिच्या रेस्टॉरंटच्या व्यवसायात कसं नवनवीन प्रयोग करायला हवेत यावर लिहिलं होतं.
पुढे लीशा, अंकिता, रोझी, मार्क अंकल यांनी सुद्धा मायासाठी लिहिलेले अनुभव होते. या रेसिपी बुकमध्ये धाडस, सृजनशीलता आणि कष्टाचं महत्त्व सांगणारे सुविचार होते. या सगळ्यांनी आपल्या आयुष्यातील खास क्षणांच्या आठवणी आणि त्या क्षणांमधून शिकलेल्या गोष्टींना आधार देत तिच्या रेस्टॉरंटच्या संकल्पनांना नवीन रूप दिलं होतं. जणू काही तिच्या आयुष्यातील प्रत्येक व्यक्तीने तिच्या यशाचा एक छोटासा भाग बनायचं ठरवलं होतं. हे बुक तिच्या नवीन प्रवासात तिला सतत प्रोत्साहित करणारं होतं. त्यात तिला तिच्या जवळच्या लोकांनी दिलेली मदत, प्रेम आणि पाठिंबा होताच, पण त्यासोबत त्यांच्या विश्वासाने ती किती दूरपर्यंत पोहोचू शकते हे दाखवलं होतं. त्याचबरोबर त्या बुकचे पुढची काही पानं कोरी होती, जिथे भविष्यात तिच्या खास लोकांकडून ती काही लिहून घेऊ शकेल. तुमचे आभार कसे मानावे हे मला कळत नाहीये. त्या पुस्तकाकडे पाहून तिच्या डोळ्यात अश्रू आले. ती खूपच भारावून गेली होती. तिच्या आयुष्याच्या या नवीन टप्प्यावर लीशा आणि अंकिताने दिलेली ही भेट तिला फक्त बिझनेसमध्येच नव्हे तर एकूणच आयुष्यात पुढे जाण्याची प्रेरणा देणारी होती. रेस्टॉरंट बिझनेससाठी तुला खूप शुभेच्छा माया, लीशा आणि अंकिता एकसाथ म्हणाल्या. मी किती भाग्यवान आहे. या सर्व गोष्टींचा माझ्या जीवनावर किती प्रभाव आहे. या सगळ्यांनी माझ्या बिझनेसमध्ये यशस्वी होण्यासाठी पाठिंबा आणि प्रेरणा दिली आहे. ते शब्दात व्यक्त करणे कठीण आहे. मायाने त्या गिफ्टकडे पाहत मनात विचार केला. तुम्ही सर्व माणसं माझ्या जीवनात आलात हे माझं खूप मोठं भाग्य आहे. तुमच्या प्रेमामुळे, पाठिंब्यामुळे आणि प्रेरणेमुळेच मी आज इथे आहे. तिनं हळूच तिचे डोळे पुसले आणि सगळ्यांना उद्देशून बोलली. मायाच्या या भावूक शब्दांनी तिथे सगळीकडे प्रेम आणि आदराची भावना पसरली. ठीक आहे, ठीक आहे, नो मोर आसू. मीत, तू मायाला बाकी गोष्टी दाखवल्या आहेत की नाही? सुजयने विषय बदलत मीतला विचारलं.
केबिनमधल्या गोष्टी तर मी दाखवल्या आहेत, बाहेरची अरेंजमेंट दाखवणं बाकी आहे. मी आता हिला बाहेरची अरेंजमेंट दाखवणार होतोच, पण इतक्यात तुम्ही आलात, मीत बोलला. मायाच्या केबिन बाहेर मायाच्या रेस्टॉरंट बिझनेससाठी त्याने आणखी काही गोष्टींची अरेंजमेंट केली होती. त्या गोष्टी तिला दाखवायच्या राहिल्या होत्या. ठीक आहे, आता आपण बाहेर जाऊन पाहू शकतो, सुजय म्हणाला. केबिनच्या बाहेर मीतने तिच्या रेस्टॉरंट बिझनेससाठी आणखी कुठल्या गोष्टींची व्यवस्था केली आहे याबद्दल आता मायाला उत्सुकता लागली. सर्वजण मायाच्या केबिनच्या बाहेर येण्यासाठी निघाले. मायासोबतच मीतने भूमिकासाठी देखील एका केबिनची व्यवस्था केली होती. ती देखील मायाच्या रेस्टॉरंट बिझनेसमध्ये महत्त्वाची व्यक्ती असणार आहे आणि तिच्या बिझनेसची सुपरवायझर म्हणून काम करणार आहे याबद्दल मीतला कल्पना होती. सर्वजण केबिनच्या बाहेर आले. भूमिकासाठी तयार केलेल्या केबिन डिझाईनमध्ये तिच्या फॅटी लिव्हर आजाराच्या मुद्द्यांवर विशेष लक्ष देण्यात आलं होतं, ज्यामुळे तिच्या आरोग्यावर परिणाम करणाऱ्या गोष्टींचा विचार करण्यात आला. वर्क डेस्कच्या समोर एक आरामदायक खुर्ची ठेवण्यात आली होती, जी तिच्या पाठीच्या कण्याला चांगला आधार देऊन तिला दीर्घकाळ बसून काम करण्यास मदत करेल. खुर्चीची उंची आणि सपाटपणा याची विशेष काळजी घेण्यात आली होती, जेणेकरून तिला कोणत्याही प्रकारच्या अस्वस्थतेची भावना होऊ नये. डेस्कवर ठेवलेल्या निरोगी स्नॅक्सचा संच भूमिकाला तिच्या आरोग्याच्या दृष्टीने सकारात्मक निर्णय घेण्यास प्रोत्साहित करेल. यामध्ये ताजे फळं, भाजीपाला आणि कमी कॅलरीजच्या नट्सचा समावेश होता, जे ती काम करताना सहजपणे खाऊ शकते. तिच्या केबिनमध्ये छोटासा किचन एरिया देखील होता. यामुळे तिला ऊर्जा मिळेल आणि फॅटी लिव्हरच्या समस्येशी सामना करण्यास मदत होईल. याशिवाय आरोग्य आणि मानसिक शांततेसाठी योग आणि ध्यानाचे सेशन करता यावे म्हणून तिच्या केबिनमध्ये एक छोटीशी मोकळी जागा देखील उपलब्ध करून दिली गेली होती. या जागेत तिला एक मऊ चटई, काही ध्यान साधने ठेवण्यात आली होती, जे तिला थोडा वेळ काढून आराम करण्यास मदत करेल आणि जेणेकरून तिला तिच्या कामाच्या कार्यक्षमतेवर सकारात्मक परिणाम होईल.
भूमिकासाठी ही केबिन एक सकारात्मक वातावरण निर्माण करेल, जे तिला तिच्या आरोग्याचे आणि कामाचे संतुलन साधण्यास मदत करेल. त्याचबरोबर तिच्या स्टाफसाठी काही डेस्कची अरेंजमेंट त्याने केली होती. माया, तुझ्या टीमसाठी इथे 4 डेस्कची मी अरेंजमेंट केली आहे, मीत म्हणाला. जेव्हा तुझा रेस्टॉरंटचा बिझनेस प्रत्यक्षात सुरू होईल आणि तुझ्या टीममध्ये जास्ती लोक येतील तेव्हा आपण आणखी डेस्कची अरेंजमेंट करू शकतो, मीत पुढे बोलत होता. आणि ही बघ, ही भूमिकाची केबिन आहे, मीत म्हणाला. मीतच्या सुपरवायझरच्या केबिन शेजारीच भूमिकाची केबिन होती. भूमिका, भूमिकाचं नाव ऐकल्यावर मायाच्या मनात अचानक प्रकाश पडला. ती मायासोबत इथे आली होती, पण त्या सेक्युरिटीने तिला मेन गेटमधून आत येत असताना थांबवलं होतं आणि कुठेतरी घेऊन गेला होता. ओ नो, या सगळ्यात मी विसरूनच गेले की भूमिका माझ्यासोबत इथे आली आहे, माया जोरात ओरडली. मीतचं सरप्राईज आणि त्यानंतर लिशा आणि अंकिताचं गिफ्ट यामुळे भूमिका तिच्या सोबत आली आहे हे तिच्या डोक्यातून निसटून गेलं होतं. काय, भूमिका इथे आली आहे? मीत देखील आश्चर्याने ओरडलाच. सकाळी ब्रेकफास्ट करत असताना त्याला अर्जंट कॉल आला होता आणि त्यानंतर गडबडीने त्याला ब्रेकफास्ट संपवून निघावं लागलं होतं. शिवाय ऑफिसमध्ये आल्यापासून तो कामात आणि मीटिंग्समध्ये व्यस्त होता. या सगळ्यात ऑफिसमध्ये भूमिकाला इन्व्हाइट करायचं राहून गेलं होतं. हो, ती माझी सोबत होईल म्हणून आली होती, पण सेक्युरिटी तिला मेन गेटवरूनच कुठेतरी घेऊन गेले, माया म्हणाली. नाही नाही, खूप मोठी चूक झाली, मीत म्हणाला. चूक? काय चूक झाली मीत? मायाने लगबगीने विचारलं. सकाळी गडबडीमध्ये तिला इथे इन्व्हाइट करायचं राहून गेलं आणि गेल्या वेळी तिने इथे जो गोंधळ घातला होता त्यामुळे तिला इथे येण्यापासून मी मनाई केली होती. ऑफिसच्या आवारात येण्यासाठी देखील तिला मनाई करायला मी सेक्युरिटीला सांगितलं, मीत बोलत होता. तुझ्या केबिनमध्ये येण्यापासून तिला मनाई आहे हे तिने मला सांगितलं होतं, पण मीत इथे ऑफिसमध्येच येण्यासाठी तिला मनाई आहे याची तिला कल्पना नव्हती, माया म्हणाली.
काय वाटलं असेल तिला? खूप वाईट वाटलं असेल, मीत म्हणाला. सुजयने मोबाईल बाहेर काढला आणि सेक्युरिटीला कॉल करायला नंबर डायल करू लागला. एक मिनिट सुजय, आत्तापर्यंत तिला समजलंच असेल की इथे न येण्याबद्दल मी काय नियम घातले आहेत. मीच घोडचूक केली आहे आणि मलाच त्याची भरपाई करावी लागेल, मीत म्हणाला. लगबगीने तो त्याच्या केबिनमध्ये गेला. केबिनमधून त्याने फुलांचा एक बुके घेतला आणि पळत लिफ्टच्या दिशेने निघाला. ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे अवश्य कळवा. गोष्ट आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि पुढील भाग ऐकण्यासाठी आमचं चॅनल स्टोरी टेलर्स कंपनीला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.